तर मित्रांनो नमस्कार, तुला जपणारं आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता मंजिरीला ती शक्ती प्रगट झालेली असती. तिनं जिथं तो दिवा लावला तिथेच मात्र ती लक्ष्मी तिथं तिच्या जाळ्यामध्ये अडकणार असती. त्यामुळे मंजिरीनं ती शक्ती प्राप्त केलेली असती. आता तिला फक्त दिवा लावायचाच वाट बघत असती ती. तेवढ्या वेळामध्ये इकडे मीरा आणि अंबिका देवीसमोरच उभ्या राहता. त्यावेळी त्या दोघी खूप आनंदात राहतात. देवीसमोर दिवा वगैरे लावलेला असतो. आणि मग त्यानंतर मीरा म्हणू लागते की देवी आई, तुझी एखादी पूजा करायची ना खूप इच्छा आहे, पण आई म्हणाल्या तसं, त्याच्यामुळंच मी थांबले आहे. त्यानंतर अंबिकाही मात्र खूप खुश असते. तीही म्हणू लागते, हो ना मीरा, आई म्हणाल्या तसं, शेवटी आईच्याच हातात सगळं असतंय ना. आणि त्या दोघी खूप आनंदात असतात. इकडे मात्र मंजिरी त्या दिवा लावण्याच्याच शोधात असते. तिला मात्र तो दिवा लावायचाच असतो. पण तेवढ्याच वेळामध्ये जसा मंजिरी दिवा लावणार तेवढ्याच वेळामध्ये इकडं मीरा आणि अंबिका जिथे देवीसमोर उभं राहता तेवढ्या वेळामध्ये देवीवर मंजिरीच्या शक्तीचा ना थोडा थोडा प्रभाव पडू वाट पडू लागतो. आणि मग तेवढ्याच वेळात त्या देवाऱ्यासमोरचा दिवा विझून जातो. मीरा तर खूपच घाबरते. अंबिकालाही कळत नसतं नेमकं काय चालू आहे. अंबिकालाही त्यामधलं काहीच कळालेलं नसतं. आणि मग त्यानंतर मीरा म्हणू लागते की अंबिका ताई, हे सगळं काय होतंय मला तर अजिबातच कळत नाही. मगाशी मी किचनमध्ये गेले ना तेव्हा मात्र तिथे दूध नासलं होतं. घरामध्ये ना दोन दिवसापासनं खूप वेगळ्या वेगळ्याच गोष्टी घडत आहे. मला तर ना खूपच भीती वाटते. त्यावेळी अंबिका मंजिरीची थोडी सॉरी मीराची थोडीफार समजूत काढते म्हणू लागते, अगं मीरा, ते दुधाचं काय झालं असेल काहीतरी, पण हा दिवा कसा विझू शकतो मलाही कळत नाही. देवी आई आपल्यावर रुसली नाराज झाली असेल का? देवी आईच्या पूजेमध्ये काहीतरी आपली कमतरता पडली असेल का गं? मला तर कळतच नाही. आणि मग त्यानंतर मीरा म्हणू लागते, अंबिका ताई तुला कळत नाही आहे, आता बघ ना किचनमध्ये दूध अचानक नासणं आणि इकडं आता हा दिवा विझणं आणि काय सगळा धूरच धुरणं, मला तर हे ना दुसरंच काहीतरी वाटत आहे. त्या दोघीजणी खूप घाबरून गेलेल्या असतात. त्यांना मात्र काहीच कळत नसतं नेमकं हे काय चालू आहे. दुसरीकडे मंजरी मात्र खूपच खुश असते, जोरजोरात हसूही लागते. तिनं मात्र जसा तो दिवा लावला त्या दिव्याचा जसा जसा धूर वर जाईन तशी तशी ती देवी तिच्या जाळ्यामध्ये अडकणार आहे असं तिला त्या साजिरीनं सांगितलेलं असतं. आणि मग तर काय, मंजिरीनं दिवा लावल्यावर मंजिरी तर खूपच खुश असते. चला आपली शक्ती काम करायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे मंजिरी तर जास्तच खुश असते. तर मित्रांनो बघूया पुढील भागांच्या अपडेटमध्ये आपल्याला काय समजतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.